कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहेत नाही मा गेले नाही कुणाची नरेंद्र मोदीची देवेंद्र फडणवीस तिथे पैसे रोखायला हो आणि कसं एक, एक एक लक्षात यात एखाद्या आमदाराला ये अडवता येतं विरोधी हा। पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही कारण त्यांचं असं होतं बरोबर आपण मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं बरोबर बरोबर त्यामुळे ते माझा नाद करीत नाहीत भैया माझा ऐका तुम्ही तुम्ही कन्व्हिन्स होत पैसे तुम्ही निश्चित अमाऊंट सांगायची तेवढी आणून द्यायची आता मी परळीची नगरपालिका चलवि नाही एका एका वेळेस मी दीड दीडशे कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले बरोबर पण हे यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास हेही तुम्हाला मी सांगतो काही खरं नाही याच्या मी पुढे कसं कसं काय काय घडतं हे आज कसं आपल्याला सांगता येणार नाही बऱ्याच जुळवाजुळी व्हायला लागल्यात वरच्या लेव्हलवर त्याच्यामुळे आता समजून घ्या तुम्हालाच सगळं बघायचं आहे आणि सगळ्यांनी खाली काम केलं तर आम्ही आपलं आणि खाली बघा फक्त महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका